नमस्कार मंडळी, तो आता वारीचा दिवस आज उजळला. आज श्री सद्गुरु संत मुकुंद महाराज व श्री सद्गुरु संत दत्तूबुवा महाराज यांची पालखीचं प्रस्थान आज होणार आहे आणि आज जाधवमाळा या ठिकाणी मुक्काम होणार आहे. उद्या एकोपामाळा या ठिकाणी दुपारचं जेवण आणि संध्याकाळी तर गावामध्ये गाव प्रदक्षिणा घालून भैरवनाथ मंदिर या ठिकाणी आपल्या पालखीचा मुक्काम होणार आहे. श्री सद्गुरु संत मुकुंद महाराज व श्री सद्गुरु संत दत्तूबुवा महाराज यांच्या पादुका पालखीमध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत आणि हीच पालखी आपली पंढरपूरला जात असते. आमचे सर्व वारकरी मंडळी आज सज्ज झालेले आहेत. कधी एकदा पांडुरंगाला भेटेल असं सर्वांना वाटत आहे. तेव्हा आपण रोजच्या अपडेट आपल्या चॅनलला पाहणारच आहोत. तर मंडळी बघतोय आज पहिल्या दिवशीचं पहिलं जेवण शिवाजी ज्ञानू पाटील शिवाभाऊ यांचं असतं या ठिकाणी मंदिरामध्ये. आपल्या रथाची सजावट खूप सुंदर अशी झालेली आहे आणि आज आपल्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. अतिशय सुंदर अशी आपल्या रथाची फुलाने सजावट केलेली आहे. श्री सद्गुरु संत मुकुंद महाराज व श्री सद्गुरु संत दत्तूबुवा महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस. आहोत की अशी बजरंगबलीची मूर्ती आपल्या रथावर विराजमान झालेली आहे. त्याचबरोबर रथामध्ये पालखी ठेवण्यात येणार आहे आणि येथून जाधवमाळा या ठिकाणी पालखीचं पहिलं प्रस्थान होणार आहे.
तर मंडळी चला आता महिला वर्गाला विचारूया कोण कोण येणार आहे. मग वारीला कडेपर्यंत आहे का?
हो, कडेपर्यंत आहे.
बर, कसं वाटतंय वारीला?
छान वाटतंय, छान वाटतंय.
हा, तुम्ही आहे का? तुम्ही तुम्ही आहे का? नाही. काकी, गेल्या वर्षी तुम्ही वारीला होता, या वर्षी आहे का?
यंदा नाही वारीला.
का हो?
अहो यंदा तब्येत नाही बरोबर.
तब्येत नाही होय बरोबर. मग मध्ये आधी कुठेतरी यायचं.
आम्ही येतो.
हा,
आम्ही एकादशीला येणार की.
एकादशीला. बर बर बर, या.
कोणतरी असून संसारी जीव वेग करी वेदशास्त्री उभारी भाई सदा ज्ञानदेव म्हणे हीच माझी सेवा. देवायाच्या दारी उभा राहते एका कुणी नेत्र उघड देवा दोन्ही देवायाच्या दारी उभा राहते सवळानं नित्य करीत जिवाळ्यानं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. तर मंडळी चला आता विठ्ठल नामाच्या घोषामध्ये आज आमची दिंडी च प्रस्थान होणार आहे जाधवमाळा या ठिकाणी.
शाळा भरली विठ्ठल नामाची, शाळा भरली, शाळा शिकताना तन भुकरली, शाळा शिकताना तन भुकरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
तर मंडळी बघितलं असेल तुम्ही, सगळ्या आनंदित आमचा महिला वर्ग आहे. सर्व महिला वर्ग या वर्षी येणार आहेत पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला. चला वारीला पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला.
तर आमच्या आटके गावचे सुपुत्र आहेत नाना जाधव मळीचे, त्यांनी कसं कसं मळीचं नियोजन केलंय ते विचारूया. नाना सांगा, मळीला आता कसं नियोजन तुमचं आहे?
पालखी इथून प्रस्थान झाल्यानंतर जाधव मळ्यात तिचं स्वागत करण्यात येईल आणि जाधव मळ्यात स्वागत झाल्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर महाप्रसाद देण्यात येईल.
हा. आ, यंदा तुम्ही वारीला आहे का कडपर्यंत?
अं, निम्मपर्यंत तरी आहे.
ठीक आहे, पांडुरंग तुम्ही निम्म्यापर्यंत येणार आहे तरी पांडुरंग तुम्हाला कडपर्यंत येणार ही मला नक्की माहिती आहे. तर मंडळी चला वारीला पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला.
हवस भारी मोठी मला पंढरपूरला जायची, पंढरपूरला जायची बाय वाळवंटी राहायची, वाळवंटी राहायची, चंद्रभागेला नाहायची, चंद्रभागेला नाहायची बाय, माबुक्का घ्यायची, माबुक्का घ्यायची बाई, विठ्ठलाला व्हायची, विठ्ठलाला व्हायची, रुक्मिणीला पाहायची बाई, रुक्मिणीला पाहायची, गोडखंबाला जायची, गोडखंबाला जायची बाय, रंगशिळव नाचायची, रंगशिळव नाचायची, गोपापूरला जायची बाय, गोपापूरला जायची, गोपापूरला जायची बाय, हंडी फुटली दह्याची, हंडी फुटली दह्याची, गडबड झाली खायची बाय, गडबड झाली खायची.
नमस्कार मंडळी, आता आपल्या आटके गावचे सुपुत्र हरिभक्त पारायण उदय महाराज आपणाला श्री सद्गुरु संत मुकुंद महाराज यांच्याबद्दल संपूर्ण माहिती देतील.
नमस्कार. सद्गुरू श्री मुकुंद महाराज हे या गावचं मोठं वैभव आहे. ह्या गावचं म्हणण्यापेक्षा आपण महाराष्ट्राचा जरी संपूर्ण विचार केला की जसं ज्ञानेश्वर माऊली आहेत की ज्यांनी संप्रदायाचा पाया रचला, नामदेवाने त्याचा विस्तार केला, तुकोबाराय त्याचे कळस झाले आणि नाथबाबांनी त्याचा आधारस्तंभ झाले. आणि या सगळ्याचा एक समन्वय किंबहुना या सगळ्याचा संगम म्हणजे सद्गुरू श्री मुकुंद महाराज आहे. याचं कारण असं आहे की की पूर्वीचे काही वारकरी संप्रदायामध्ये लोक असं म्हणत होते की निळोबारायांच्या नंतर संत तिथपर्यंतच होते, पण असं म्हणता येत नाही, कारण काही संत मुकुंद महाराजांच्या सारखे असे होते की ज्यांचा उदय हा नंतरच्या काला कालखंडामध्ये प्रत्येकाच्या अनुभूतीतून अनुभूतीतून झाला. आणि मग त्यांचं जे अस्तित्व इतकं मोठं आहे ते अगदी जगाचा मायबाप जो आहे ते अनंत कोटी ब्रह्मांड नायक आपण ज्याला म्हणतो, जो विठेवरती उभा आहे, अगदी त्याच्या चरणाजवळ जसं एका बाजूला हनुमंतराय आहेत, एका बाजूला गरुड आहेत, तसं मुकुंद महाराज विणेच्या रूपानं प्रत्यक्ष परब्रह्माच्या समोर त्यांची सेवा आहे. आणि हे अगदी अठराशेच्या कालखंडापासून, म्हणजे अठराशेच्या कालखंडामध्ये मुकुंद महाराज इथं आले आणि इथून अखंडपणे आटके पंढरपूर आटके पंढरपूर ही पायीवारी चालू होती. बरं, त्यावेळी दोनशे वर्षा पाठीमागचा अंदाजे आपण जर परिस्थिती बघायला गेलं तर लाईट नाही, सुखसुविधा नाही, रस्ते नाहीत, कुठेही व्यवस्था व्यवस्था नाही कुठली ना. अशा परिस्थितीमध्ये देखील प्रत्येक पंधरवड्याला पंढरपूरला जायचं, प्रत्येक वेळेला मागायचं, पुन्हा जायचं, पुन्हा अशा अखंड प्रत्येक एकादशीला पंढरपुरामध्ये जायचं, ही कुठली सामान्य घटना नाही, कारण हे फक्त संतच करू शकतात एवढं मोठं कार्य. आणि मग त्यावेळेला अठराशे पस्तीस या कालखंडामध्ये महाराज लवकर जायचे म्हणून तिथल्या बडवे लोकांनी थोडस दरवाजा लावलेला होता. आणि का लावलेला होता तर हे पहाटे तिथं हजर असायचे. पण त्यावेळेला एकादशीच्या वेळेला पहाटे बडवे यायच्या आधी मुकुंद महाराज पांडुरंगाजवळच होते आणि बडवे आले आणि बघितलं तर दरवाजा लावलेलाच आहे आणि महाराज मात्र आत आहेत. आणि हा ही गोष्ट कुठली सामान्य नव्हती. आणि मग त्यावेळेला तिथल्या लोकांनी मग महाराजांचा अधिकार जाणला. आणि सुदैव असं की त्यावेळेला पांडुरंगाच्या रावळामध्ये देहूचे आमचे तुकोबर आहेत, त्यांच्या काही सेवा आहेत संपूर्ण महाराष्ट्रभर, काही आळंदीला आहे, काही देहूला आहे, काही पंढरपूरला आहे. त्यातली एक सेवा आहे ती पांडुरंगाच्या रावळामध्ये प्रत्येक एकादशीला तिथं जागर करायचा रात्रभर, रात्री दहा ते सकाळी सहा पर्यंत पांडुरंगाचा जागर करायचा विना हातामध्ये घेऊन, आणि ते सेवा ते करत होते. आणि त्यावेळेला त्या महाराजांनी महाराजांचा अधिकार जाणला, ओळखला. आणि त्याहीपेक्षा पलीकडे जाऊन सांगायचं म्हणलं तर जिथं प्रत्यक्ष परब्रह्म उभा आहे त्याच्या पुढची सेवा असं कोण कोणाला देऊ शकत नाही, कारण जगाच्या पाठीवर तुम्हाला सगळं मिळेल, पण पांडुरंगाच्या पुढची सेवा एखाद्याला द्यायची असेल तर त्याला हृदयातनं प्रेम लागतं. आणि ते भाऊसाहेब महाराजांचं प्रेम मुकुंद महाराजांच्यावर होतं, त्यांचा अधिकार त्यांनी बघितला, सेवा बघितली आणि ती सेवा भाऊसाहेब महाराजांनी मुकुंद महाराजांच्याकडे दिली. आणि त्यावेळेपासून मग त्याची नोंद पंढरपुरामध्ये आहे. आताचे जे तुकोबारायांचे जे वंशज आहेत भाऊसाहेब महाराज के देहूकर फडाचे मूळ मालक, त्यांनी आता अलीकडल्या काळामध्ये पुस्तिका छापलेली आणि त्या पुस्तिकेमध्ये तुकोबारायांच्या घरातल्या अखंड कशा सेवा आहेत त्या सेवेचं सगळ्या ठिकाणी वर्णन येतं. आणि त्यातली पांडुरंगाच्या रावळातली जी सेवा आहे तिथं मुकुंद महाराजांची नोंद पंढरपुरामध्ये आहे. आणि मग मुकुंद महाराजांनी फार मोठं कार्य उभा केलं. म्हणजे या मातीमध्ये जेवढी लोक इथून पुढे सूर्यचंद्र आहे तोपर्यंत जन्माला येतील, या सगळ्यांचं भाग्य एवढं आहे की त्यांनी जायचं आणि पांडुरंगाच्या रवळामध्ये रात्रभर विण्याचा जागर करू शकतात. आणि याचं कारण म्हणजे सर्वश्रेष्ठ असणारे सद्गुरू श्री मुकुंद महाराज. बरं, ही आता एक गोष्ट झाली. त्याचबरोबर दुसरी, जसं ज्ञानेश्वर माऊलींचं देखील इथं प्रेम आहे, हा संगम आहे आपण म्हणतो याच्यासाठी, तर अजान वृक्षाचं ज्ञानेश्वर येते, म्हणजे अजान वृक्ष जसा माऊलीने निर्माण केला ते ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रेमाची खूण आहे. तसंच तोच अजान वृक्ष मुकुंद महाराजांच्या चारी बाजूला अगदी फुल, सगळीकडे चारी बाजूला फुललेला आहे. आणि हे त्याची खूण आहे की ज्ञानेश्वर महाराजांचा असणारा मुकुंद महाराजांच्या वरती असणारं फार वेगळं प्रेम आहे. आणि म्हणूनच आपण बघतो की एक आगळं वेगळं हे स्थान आहे, हे फार पावन झालेलं असं स्थान आहे. आणि तिसरी गोष्ट, जसं एकनाथ महाराज आहे, एकनाथ महाराजांचा अधिकार असा आहे की गुरु परंपरा दत्तात्रय यांची आहे आणि दैवत पांडुरंग आहे. अगदी तसंच शिवपुराणाचा काही जर दाखला घ्यायला आपण गेलो तर पाचवडेश्वर झालं की आटके येतं, औदमपूर येतं, नरसोबाची वाडी येते, हे दत्तात्रयांचा असा वास आहे. तर यातला ही जी जागा आहे महाराजांच्या समाधीची, याच ठिकाणी पूर्वी दत्तात्रय महाराजांच्या तपश्चर्याची साधनेची ही पवित्र अशी जागा आहे. आणि त्या जागेवरती फक्त त्यांचे शिष्यच इथं साधना करू शकतात, इथं त्यांचीच समाधी होऊ शकते. आणि म्हणून म्हणलं की एकनाथ महाराजांच्या सारखं हे परंपरा दत्तात्रय यांच्याकडून आणि दैवत पांडुरंगाचं, आणि हा म्हणून गोड असा त्रिवेणी संगम आहे. आणि हा संगम जगतामध्ये नाविन्यपूर्ण आहे की हा सर्व जीवांच्या पर्यंत या माध्यमातून तुमच्या पोचावा आणि सर्व लोकांना कळावं की मुकुंद महाराज कोण होते, त्यांचं महत्व काय आहे, त्यांनी कशी वारी केली. आणि मग तीच जी परंपरा आहे ते कालांतरानंतर दत्तूबुवा महाराज महाराजांनी समाधी घेतल्यानंतर काही कालखंडानंतर दत्तूबुवा लहान वयामध्ये त्यांच्या स्वप्नामध्ये मुकुंद महाराज गेले आणि मग ते शोधत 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 आटक्यापर्यंत आले. आटक्यामध्ये येऊन त्यांनी महाराजांची अखंड सेवा केली आणि त्या सेवेबरोबर अखंड पंढरपूरची वारी केली. आणि मग ज्या वेळेला दत्तूबुवांनी शेवटी समाधी घेतली त्यानंतर देखील दहा वर्षापर्यंतच्या कालखंडामध्ये आणखी काही लोकांनी पंढरपूरची वारी पायी केली. नंतर तिथून पुढे मात्र मग पर्यायानं सगळं अलीकडल्या काळातले आपण बघितले की सगळ्या आता सुखसुविधा निर्माण झाल्या, सगळे चेंजेस झाले, बदल झाले. आणि त्यामुळं मग आता आम्ही काय करतोय तर गावातले आमच्यामधले वारकरी आहेत, त्या वारकऱ्यांचे एक शुद्धीला जातात आणि एक वद्धेला जातात. असं करून आजही ती सेवा जी आहे पांडुरंगाच्या रावळातली ती वारकरी रात्री दहा ते पहाटे सहा वाजेपर्यंत नित्य नियमानं आजही करत असतात आणि अखंड करत राहतील. आणि या सगळ्याला कारण आहे फक्त मुकुंद महाराजांची कृपा. आणि म्हणून अशा असणारे सद्गुरूचं स्थान आणि विशेष तरी महाराष्ट्राची माती संतांच्या पादस्पर्शानं पावन झालेली आहे. आणि म्हणून आनंद का वाटतो की खरोखर इथली माती डोक्याला लावली तर पंढरपुरातला आनंद आम्हाला इथं अनुभवायला येतो. आणि म्हणून इथं आल्यानंतर फक्त त्यांच्या चरणाची नतमस्तक होतो. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की सद्गुरु श्री मुकुंद महाराज की जय.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम. चला पताका पताका हा मोकळे असलेल्या लोकांनी पताका. चला रामकृष्ण.
मोगरा फुलाला मोगरा फुलाला.